नमस्कार, तुमचं स्नेहाज रेसिपीमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत संडे स्पेशल मटण आणि रस्साही बनवणार आहोत. त्यासाठी आपण आधी मसाला करून घेऊया. मी हे खोबरं चिरून घेतलं आहे, तसंच भाजून घेतलं आहे स्लो गॅसवरती. कांदा, लसूण, अद्रक हाही स्लो गॅसवरती छान भाजून घेतला आहे, त्यासोबत कोथिंबीर. आता मी याचं वाटण करून तुम्हाला दाखवते. आता आपण मटण मटणाचा रस्सा तयार करून घेऊया. मी मटण पूर्ण साईडला काढून घेतलेलं नाही आहे, काही फोडी मी रस्स्यातच ठेवल्या आहेत. तसेच ही तुम्ही चरबी बघू शकता, चरबीही आहे. चला आपण आता मटण रस्सा तयार करूया. लागणारं साहित्य आहे मटण मसाला, चवीनुसार मीठ, घाटी मसाला आणि हा मसाला. त्यासाठी मी गॅसवरती कढई तापत ठेवलेली, त्याच्यात मी आता तेल टाकून घेतलं आहे. मटण असल्यामुळे थोडंसं तेल मी जरा जास्तच टाकले आहे. आता ह्या तेलामध्ये घाटी मसाला आपण छान भाजून घेऊया. स्लो गॅसवरती भाजायचा आहे, आपल्याला मसाला जास्त जळूनही द्यायचा नाही आहे. छान भाजून घ्यायचा आहे. चटणी आता भाजून झाली आहे, मी गॅस बंद करते. भाजलेली चटणी मी ह्याच्यामध्ये टाकत आहे. मटण मसाला टाकूया. आपण केलेला हा मसाला छान मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकूया. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ. याला छान आपण एक उकळी फुटून देऊया. छान तवंग आला आहे, तसंच चरबीसुद्धा पोहत आहे. आता एक उकळी फुटली की आपण गॅस बंद करून घेऊया. छान उकळी फुटली आहे, तशीच बाजूने तरीही आली आहे. अशा प्रकारे आपला मटण रस्सा तयार आहे. मी गॅस बंद करते. मटणाचा रस्सा तयार करून झालेला आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.